प्रेक्षक हो नमस्कार. Marathi all update आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. अशा लोकांच्या घरी चुकूनही जेवू नका, अन्यथा व्हाल पापाचे भागीदार. मित्रांनो, बऱ्याचदा आपल्या आयुष्यातली संकटही कधी संपत नसतात, तर त्या पाठीमागे आपण कळत न कळत केलेल्या चुका देखील असतात. त्यामध्ये शास्त्रात वर्णन करताना एक गोष्ट आवर्जून नमूद केलेली आहे, ते म्हणजे आपण चुकीच्या ठिकाणी अन्न खाणं. तर आजच्या भागामध्ये आपण कोणत्या ठिकाणी जेवण करू नये अन्यथा आपल्या माथी पाप लागू शकतं ते आपण बघणार आहोत. त्यामुळे आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं हे माहीत असलं पाहिजे की आपण कुठे अन्न खाल्लं पाहिजे. चुकूनही आपण चुकीच्या व्यक्तींच्या ठिकाणी किंवा चुकीच्या ठिकाणी जेवण केलं तर निश्चित रूपानं त्याचे चुकीचे परिणाम, वाईट परिणाम भोगावे लागतात. त्यातली पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर एखादी व्यक्ती दुसऱ्यांना लुबाडून संपत्ती मिळवत असेल तर निश्चित रूपानं त्यांची संगत आणि सहभोजन टाळा, म्हणजे त्यांच्या सोबत देखील जेवण करणं टाळा. वास्तुशास्त्रात सांगितलं जातं की एखाद्या गरीबाच्या झोपडीमध्ये तुम्ही जेवण केलं तर उत्तम, ती झोपडी महालापेक्षा कमी नसते. पण इतरांना लुबाडून, इतरांना फसवून जर संपत्ती मिळवून तो माणूस तुम्हाला पुरी पंचपक्वानाचा बेत जरी देत असेल तरी तो झिडकारून तुम्ही झोपडीतलं जेवण स्वीकारावं, अन्यथा तुम्ही देखील त्या पापाचे भागीदार होऊ शकता. त्याचबरोबर एखादी व्यक्ती चारित्र्यहीन आहे, कॅरेक्टरलेस आहे, तुम्हाला माहिती आहे, त्याची पूर्ण कल्पना तुम्हाला आधी आहे, तर कधीही अशा व्यक्तींच्या घरी जेवण करू नका, पाण्याचा थेंब सुद्धा घेऊ नका, किंबहुना वाऱ्यालाही तिथे थांबू नका, अन्यथा फार मोठं पाप आपल्या माथी लागू शकतं असं शास्त्र सांगतं. त्याचबरोबर जे लोक चाडी चुगल्या करतात, इकडच्या गोष्टी तिकडे करतात, इतरांच्या मध्ये लावालावी करतात किंवा मग एकाचं ऐकून दुसऱ्यांना सांगणं, दुसऱ्याचं ऐकून तिसऱ्याला सांगणं, मागे नाव ठेवणं, अशी लोक अत्यंत हीन दर्जाची असतात. अशा लोकांची मानसिकता आपण सुधारू शकत नाही, मात्र त्यांच्या घरात शिजलेल्या अन्नामध्ये त्याचा अंश असतो. त्यामुळे शास्त्रात वर्णन केलं गेलंय की अशा चुगलखोर लोकांच्या घरी सुद्धा आपण कधीही जेवण करू नये, कारण त्याचा काहीसा अंश त्या वास्तुशास्त्राच्या अनुषंगानं त्या अन्नात देखील उतरलेला असतो. त्यामुळे अशा लोकांच्या घरी जेवण करणं शक्यतो टाळलेलं उत्तम. त्याचबरोबर जेवण करताना समाधानाने जेवण करणं तितकंच महत्त्वाचं आहे, त्यामुळे ते शांततेत जेवणं देखील महत्त्वाचं असतं. मात्र बऱ्याच लोकांचा स्वभाव लगेचच रागाला येणारा असतो, तापट असतो. अर्थात या लोकांना कधी राग येईल काही सांगता येत नाही. रागाच्या भरात ही लोक अगदी तुम्हाला भरल्या ताटावरून सुद्धा उठवायला मागे पुढे पाहणार नाहीत, किंबहुना अपमानित करतील किंवा मग शीघ्रकोपी लोकांच्या मनामध्ये, डोक्यामध्ये कधी राग शिरेल, सनकीपणा येईल हे सांगता येत नाही. त्यामुळे अशा लोकांच्या घरी सुद्धा जेवण करणं कधीही टाळलेलं उत्तम. तर निश्चित रूपानं आजचे हे उपाय तुम्हाला कसे वाटले ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते लाईक, कमेंट आणि शेअरद्वारे आमच्यापर्यंत पोहोचवा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी Marathi all updateला सबस्क्राईब करायला विसरू नका.